नमस्कार, मी उत्तम कुमार, A B C news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपला एक मराठी अभिनेता आहे संतोष जुवेकर, अनेकांना चांगला परिचित येतो. नुकताच एक छावा सिनेमा येऊन गेला, अतिशय गाजलाय, सुप्रसिद्ध सिनेमा आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हा सिनेमा देशभर सध्या अत्यंत गाजतोय, खूप प्रसिद्धी पावतोय. पण झालंय असं, संतोष जुवेकर गेल्या काही दिवसांपासून प्रचंड ट्रोल होतोय सोशल मीडियावर, समाज माध्यमांवर. त्याचं कारणही असं आहे, संतोषनं एका वृत्तवाहिनीला एक मुलाखत दिली आणि त्यात तो असं म्हणाला की शूटिंगच्या दरम्यान ज्या वेळेला अक्षय खन्ना लक्ष्मण उत्तेकर यांच्या सोबत बसला होता, लक्ष्मण उत्तेकर म्हणजे या सिनेमाचे दिग्दर्शक, त्यांच्या शेजारी बसला होता, त्याच्याकडे मी पाहिलं देखील नाही, असं त्याचं विधान, हेच विधान त्याचं अधिकाधिक ट्रोल होतंय समाज माध्यमांवर. तर या मुद्द्याला धरून आपण आज संवाद साधणार आहोत या क्षेत्राच्या खरं तर अभ्यासक आणि वरिष्ठ पत्रकार ऋता बावडेकर मॅडम यांच्याशी. ऋता मॅडम, या टॉक शो मध्ये मी आपलं सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
काय म्हणाला संतोष जुवेकर आणि त्याचं विधान योग्य आहे, अयोग्य आहे, काय अँगलने तो बोलला, आम्हाला जरा उलगडून सांगा.
सध्या सर्वप्रथम सगळ्या प्रेक्षकांना, वाहिनीला, तुम्हाला, तुमच्या टीमला नमस्कार आणि धन्यवाद. संतोष जुवेकरचं विधान सगळ्यांना माहिती आहे, तो ट्रोल झालाय आणि रोज काही ना काही त्यावर चालू आहे समाज माध्यमावर.
हं. चालू आहे. हं.
त्याविषयी परत बोलण्यासारखं फार फार काही नाही. खरं तर हे विधान इतकं हास्यास्पद, पोरकट आणि दुर्लक्ष करावं असं आहे.
हं. हं. हं.
पण त्याला म्हणजे सध्याचं जे समाज माध्यमावरचं वातावरण आहे किंवा सध्याचं हे आहे त्यामध्ये त्याला एकदम असं उचलून धरलं गेलंय.
हं, हं. हं. हं, हं.
आपण विचार केला तर संतोष जुवेकर हा अभिनेता म्हणा, कलाकार म्हणा, किती लोकांना माहिती आहे? म्हणजे तुम्हाला मला माहिती आहे, मान्य आहे, कारण आपण त्या फील्डमध्ये आपल्याला माणसं माहिती असायलाच लागतात.
हं, हं. हो.
<clears throat> पण आजच्या पिढीला विचारलं, मागे असं संतोष जुवेकरांनी काय केलंय की ते लक्षात राहून त्यांचं नाव लक्षात आपल्या आपण आठवणीने अगदी घेत राहू असं काही दिसत नाहीये.
बरोबर. हं. हं.
तर ही सगळी माझ्या ते हे पब्लिसिटी स्टंट आहे.
नाही.
कुठून तरी आपण सतत चर्चेत राहायला पाहिजे.
हं, हं.
कामं मिळत नाहीत इतकी, म्हणजे सध्या आहे खरं तर चलती, पण हवी तशी कामं मिळत नाहीत.
हं. हं. हो.
छावामध्ये तुम्हाला मिळालं काम, तो सुदैवाने तो सिनेमा अतिशय चालतोय, त्याच्यामधलं तुमचं कामही त्याला त्याचंही कौतुक झालंय.
हं. हं, हं.
तेवढ्यावर पुरेसं नाही झालं.
हं.
मी किती शिवभक्त आहे, संभाजी महाराजांबद्दल मला किती आत्मीयता आहे आणि अ, हे सगळं दाखवण्याचा हा प्रयत्न आहे असं मला वाटतं.
हं. हं, हं. हं. हं.
आणि कुठून तरी मी सतत चर्चेत राहिला पाहिजे.
हं.
लोकांनी त्यांचा असा बहुतेक अंदाज असावा की असं म्हटल्याने लोक उचलून धरतील.
हं.
पण हा पोरकट अ, त्यांचा युक्तिवाद होता की मुघल अ, स- सरदारांच्या किंवा यांच्या भूमिका केलेल्या कलाकारांबरोबर मी बोललो नाही, त्यांच्याकडे बघितलंही नाही.
हं. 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 हं.
आणि त्यातला हे म्हणजे अक्षय खन्ना, जो हिंदी सिनेमातला अ, आघाडीचा अभिनेता आहे.
हं. हं. सुपर.
जरी तो फारशा भूमिका हल्ली करत नसला तरी लोकांना तो प्रचंड आवडतो आणि अ, खूप अ, मोठा अभिनेता आहे तो.
हं. हं, हं.
विनोद खन्नाचा मुलगा आहे हा एक भाग झाला.
अभिनेता आहे. हं, हं.
पण तो स्वतःही अ, त्यांनी सिद्ध केलेलं आहे त्याचं.
हं.
तर त्याच्याकडे मी बघितलं नाही. ह्याच्यात अ, माझं मोठेपण काय आहे? तो अक्षय खन्ना आहे.
हं, हं.
औरंगजेबाचा रोल, भूमिका तो करतोय.
हं.
तो त्याच्या अ, व्यवसायाचा भाग झाला.
हं.
जसा तू अ, मावळ्यांच्या ह्याच्यात अ, भूमिकेत आहेस, तसा अ, तो अ, औरंगजेबाच्या भूमिकेत आहे.
हं. क्या हो.
भूमिका तुम्ही दोघंही करताय. त्याच्यामध्ये अ, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याने तुम्ही मोठे होत नाही आणि अ, त्याच्यात काय, त्यातून काहीच साध्य होत नाही.
बरोबर. हं, हं.
तुम्ही हास्यास्पदच ठरता, जे आता ते झालेले आहेत.
क्या? हं.
आणि एक किरण माने म्हणूनही अभिनेते आहेत.
हं, हं.
त्यांनी लिहिलंय की एका सिनेमात त्यांनी अ, मुघलांची भूमिका केली होती या जुवेकरांनी.
हो, हो. हं.
<laughs> असं काहीतरी ते आता तुम्ही अभिनेत्याची भूमिका तुम्हाला मिळेल, तुम्ही जर स्वीकारली तर तुम्हाला ती करावी लागेल त्या पद्धतीप्रमाणे.
जुवेकरांनी. हो. हां, हां. हो, हो.
तुम्ही मुघलांची भूमिका केली म्हणून तुम्ही वाईट ठरत नाही.
हं.
व- अ, अभिनेते म्हणून जे काय तुम्ही कराल त्याच, त्याचीच चर्चा होणार.
हं, हं. बरोबर.
मुघल म्हटल्यावर तुमच्यावर बहिष्कार घालतील वगैरे असं काही नाही.
बरोबर.
ते एक सिनेमा आहे, कलाकृती आहे, त्याकडे तसंच बघायला पाहिजे.
हं, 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 हं.
आणि फार पोरकट आहे हो, हास्यास्पद आहे.
हं, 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 हं.
म्हणजे त्यांनी असं विधान केवळ पब्लिसिटी, पब्लिसिटीसाठी केलेलं आहे असं माझं स्पष्ट मत
केलं. अगदी महत्वाचं विधान केलं तुम्ही की हे पोरकट आणि बालिशपणाचं विधान संतोष जुवेकरांनी केलं. अ, त्याला खरं तर अ, सकारात्मक प्रसिद्धीची अपेक्षा असावी. तुम्ही म्हणताय तसे केवळ पब्लिसिटी स्टंटसाठी त्याने हा उद्योग केलेला असावा. मात्र अ, तो ज्या पद्धतीने ट्रोल होतोय ती प्रचंड नकारात्मक प्रसिद्धी आणि विचित्र अ, स्थितीला सध्या त्याला तोंड द्यावं लागतंय. मुळात अक्षय खन्नानं जी औरंगजेबाची भूमिका केली ही भूमिका आहे. अक्षय खन्ना एक कलाकार आहे, संतोष जुवेकर एक कलाकार आहे, छावा हा सिनेमा आहे, हे एक माध्यम आहे. या सगळ्याकडे पाहताना त्याच दृष्टीने पाहायला पाहिजे. हे किमान कलाकाराला तर कलाकाराकडून तरी अपेक्षित आहे. म्हणजे एखाद्या दुसऱ्या सर्वसामान्य माणसाने अशा पद्धतीचं विधान केलं असतं तर एक वेळ मान्य होतं, पण एका कलाकारानेच एका कलाकाराविषयी केलेलं विधान हे कितपत योग्य आहे? म्हणजे ही कलाकार म्हणून असणे, कलाकार म्हणून सुद्धा संतोष जुवेकर त्या दृष्टीने छोटा ठरत नाही का?
अगदी, अगदी. तो ठ- मुळात तो छोटा अभिनेताच आहे. म्हणजे खरा अभिनेता म्हणू नये.
छोट.
अ, नट किंवा आता कामं करतो म्हणून कलाकार म्हणू आपण, पण अभिनय ज्याला म्हणतात तसं संतोष जुवेकरांनी आजपर्यंतच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये काही केलेलं दिसत नाहीये.
हां. हं. हं.
मा- मागचंही आठवून बघितलं आपण तरी तिथेही काही दिसत नाहीये, की त्या जोरावर आता ते बोलतायत, तर तसंही काही नाहीये.
नाहीये. हं. हं, हं.
ह्याच्यामध्ये आणखीन पब्लिसिटी स्टंट तर आहेच, प्लस अ, दिग्दर्शक जे आहेत उतेकर, त्यांच्या अ, पुढे-पुढे करणं हाही भाग आहे, की मी त्यांच्याशी बोललो.
हं. हं, हं.
त्यांच्या शेजारी असलेल्या अक्षय खन्नाकडे मी दुर्लक्ष केलं.
बोललो, हो.
याचा अर्थ आपल्याकडे अ, चूक येते ना.
केला. हां.
अक्षय खन्नाचं काही बिघडलेलं नाहीये.
<chuckles>
त्याला माहिती पण नाहीये कोण संतोष जुवेकर आहेत.
नाही.
आणि या सिनेमात तो काय रोल करतोय किंवा भूमिका करतोय हे त्याला माहितीही नाही. त्याच्या खिजगणतीत पण नाहीये ते.
नाही.
तर तुम्ही कसला मोठेपणा मिरवता?
हं, हं, हं.
बरं, मोठेपणा मिरवायला त्यातही गंमत अशी आहे की तुम्हाला अक्षय खन्नाच लागला.
हं.
त्याच्यात मुघलांच्या किंवा मुसलमानांच्या भूमिका करणारे खूप कलाकार आहेत.
हां. <laughs>
छोटे-मोठे खूप कलाकार आहेत.
का आहेत.
त्यांचं नाव का नाही आपण घेतलं?
हं, हं.
त्यामुळे मला हे सगळं फार अ, बालिश आणि अ, म्हणजे खरं तर ते दुर्लक्ष करावं ह्या सगळ्या गोष्टींच्याकडे.
हं, हं. हं.
पण तशी परिस्थिती नाहीये, कारण एक संतोष जुवेकर नाहीये.
हं, हं.
हे एक नाव झालं.
हं, हं. खरं आहे.
आता ह्याला जर हे मिळालं तर आणखीन असे अनेक अ, संतोष जुवेकर येतील आणि असे दावे करतील.
हं, हं. हं.
कारण अ, शिवाजी महाराज, अ, संभाजी महाराज हे आपल्यासाठी खूप अ, वरच्या स्थानावर आहेत ते.
हं. वरच्या. अगदी, अगदी, अगदी.
आणि त्यांना मी कसं मानतो ह्याच्यामध्ये अ, इंदोरे मला एक असंही वाटतं की हे कुठेतरी राजकीय ह्याच्याकडे नेणारं आहे, की कुठल्यातरी पक्षाला आकर्षित करायचं, कुठल्यातरी राजकीय नेत्याला आपल्याकडे लक्ष त्याचं अ, वळवून आपलं भवितव्य स्थिर करायचं, असा सुद्धा ह्यामध्ये हेतू, हेतूच शब्द वापरते मी, उद्देश वापरत नाही, कारण ह्याच्यात निगेटिव्ह एक शेड आहे.
हं, हं. हं. हं, हं. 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 वेधून घ्यायचं. हेतू, बरोबर. ब बरोबर.
त्यामुळे ते सुद्धा मला असं वाटतं.
बरोबर, बरोबर.
सध्याच्या राजकीय नेत्यांची तुम्ही अ, विधानं बघितली किंवा त्यांची मुक्ताफळं बघितली, त्यांचा इतिहासाबद्दलचं ज्ञान बघितलं, तर हे कुठेतरी मला तिथे अ, कनेक्ट वाटतंय.
हं, हं. हं. बघितलं. बरोबर.
नुसतं ते अ, बोलला आणि सोडून दिलं असं होत नाही.
हं.
कुठेतरी वेगळीकडे नजर आहे आणि तिकडे बघून हे केलेलं विधान आहे.
हं. हं, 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 हं.
त्यामुळे त्याला पोरकट म्हणावं का, हा सुद्धा आता प्रश्न मला पडला.
हं, हं, हं. हं, हं. अगदी फार महत्वाचं विधान तुम्ही केलं की याच्या पाठीमागे राजकीय भूमिका देखील असण्याची शक्यता आहे. हेतू तुम्ही दोन तीन शब्द फार जाणीवपूर्वक वापरले, नट, कलाकार, अभिनेता, या तीन शब्दांनाही वेगळी शेड आहे. त्यामुळे याला नट म्हणावं का इथूनच शंका आहे, नंबर एक.
दुसरी गोष्ट की पोरकटपणा आणि बालिशपणा हाही म्हणावा का, इथेही शंका घ्यायला वाव आहे. कारण हा एका विशिष्ट हेतूने ना, उद्देश नाही, एका विशिष्ट हेतूने केलं गेलेलं विधान असावं. कारण गेल्या काही वर्षातला आपण जर इतिहास पाहिला काही कलाकारांचा, काही अभिनेत्रींचा, तर अशी विधानं करायची, सनसनाटी विधानं करायची, पोरकट विधानं करायची आणि काहीतरी राजकीय नेत्यांचं लक्ष वेधून घ्यायचं आणि कुठला तरी पुरस्कार पदरात पाडायचा किंवा कुठलं तरी पद पदरात पाडायचं, हा एक हेतू नाकारता येणार नाही. स्पष्टपणे बोलायचं झालं तर संतोष जुवेकरच्या विधानाबाबतही आता मी पुढ-, पुढे जाऊन थोडंसं याला, अ, पुष्टी देऊ इच्छिल आणि तुम्हाला विचारू इच्छिल की, अ, अशा प्रकारे जेव्हा मराठी, अ, इंडस्ट्रीतला एखादा नट म्हणू आपण किंवा नवोदित कलाकार एखादा एवढ्या मोठ्या, अ, सिनेमामध्ये काम करतो, छोटीशी भूमिका, आणि एवढे मोठे कलावंत अक्षय खन्ना सारखे किंवा अनेक कलावंत ज्या वेळेला समोर पाहतात त्यावेळेला साध्या मोठ्या कलाकारांनाही, मराठी कलाकारांना मोह आवरता येत नाही त्यांच्याशी संवाद साधण्याचा, त्यांच्याशी सलगी करण्याचा. त्यावेळेला हा जो विधान करतोय की मी बघितलं सुद्धा नाही, हे कितपत सत्य मानायचं? हे खरं असेल का? हा खोटं बोलत नसेल कशावरून?
ती त्या शंकेला म्हणजे वाव आहेच. कारण आपण कुठे बघितलंय तो बोललाय की नाही.
हा, हा, हा.
मुळात इथे <chuckles> प्रश्न असा आहे की अक्षय खन्ना त्याच्याशी बोलायला उत्सुक होता का? त्याच्या त्याच्या संतोष जुवेकर हे गृहस्थ त्याच्या लक्षात आले का?
<laughs> हा.
की तो बोलेल.
आलेत का? हा.
म्हणजे <chuckles> अ, सहसा असे अ, सेटवर जे असतात ते कलाकार एकमेकांशी बोलतात, सहसा अपमान करत नाहीत असं ऐकलंय.
बोलतातच.
आपल्याला मला माहिती नाही प्रत्यक्षात काय असतं ते.
हम्म, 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 हम्म. हम्म.
पण जर कोणी गेलं कलाकारांपैकी, प्रेक्षकांशी ठीक आहे, अ, लोक हे करू शकतात.
हम्म.
कारण आपणही फार ह्याला जाऊन म्हणजे खांद्यावरच हात ठेवायला बघतो.
हम्म.
पण कलाकारांशी कलाकार मोठे जे आहेत ते बोलतात, म्हणजे बोलत असतील.
हम्म, हम्म. बोलतातच. हम्म, हम्म, हम्म.
जर संतोष जुवेकर गेले असते तर अक्षय खन्ना नक्की बोलला असता असं मला वाटतं. हा ठीक आहे, तो त्या रोलचा अभ्यास करतोय किंवा आता त्याचा सीन आहे, तो काहीतरी विचार करतोय, त्या त्यावेळी कदाचित तो बोलणार नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण कोणी असं गेलं तर अ, काय कसं आहे वगैरे इतपत तरी डायलॉग होत असेल असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म.
<chuckles> आणि कदाचित असंही झालं असेल, जुवेकर गेले आणि अक्षय खन्नानी लक्ष दिलं नसेल, मग त्याचं असं झालं असेल की मीच अक्षय खन्नाकडे बघितलं नाही, असंही होऊ शकतं.
हम्म. <laughs> मीच एखाद्याकडे लक्ष.
एकदा प्रसिद्धी मिळवायची म्हटली की आपण कुठलेही मार्ग निवडू शकतो.
खरंच आहे. कोणी काय
आणि आता त्यांच्या म्हणजे त्यांचं एकूण कारकीर्द बघता त्यांना कामाची आवश्यकता आहे असं दिसतंय पुढे पण.
खरंय. आवश्यक.
आता उतेकरांनी खूप मराठी लोकांना घेतलंय, खूप मराठी लोकांना घेतलंय त्यांनी तिथे छोटे-मोठे रोल, एवढ्या मोठ्या महा म्हणजे महासिनेमाच आहे खरं तर हा संभाजी महाराजांच्या याच्यावरचा.
<laughs> हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. खरंच. हो, हो.
तर त्याच्यात अ, संतोष जुवेकर उजवे थोडेसे म्हणून त्यांनाही घेतलं त्यांनी.
हम्म, हम्म. हं. हं.
बाकी मला काही त्यात फारसं हे नाही वाटत.
अ, बेस्ट.
पण हे सगळं अ, तुम्ही म्हणता तसंच आहे की <chuckles> खरंच त्यांनी बघितलं नाही का त्यांनी बघितलं नाही माहिती.
<chuckles> कितपत खरं? हो, हो, हो. अ, हे अशा अनेक शक्यता नाकारता येत नाहीत. त्यामुळे प्रसिद्धीसाठी किंवा अनेक हेतून तुम्ही जो उल्लेख केला, हेतूंसाठी केलं गेलेलं हे विधान असावं. याला अनुषंगाने आपण आता हा विषय थोडा पुढे नेऊया. याला अनुषंगून मला असं विचारावं वाटतं की मराठी कलाकारांची उज्ज्वल परंपरा आहे आणि मराठीतल्या अनेक नामवंत कलावंतांनी हिंदी ब्लॉकबस्टर सिनेमांमध्ये भूमिका केल्यात, त्या गाजल्यातही. अगदी नाना पाटेकर, माधुरी दीक्षितांपासून, विक्रम गोखलेंपासून अगदी अशोक सराफांपर्यंत, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डेंपर्यंत खूप खूप मोठी नावं आहेत. इथं वेळही पुरणार नाही इतकी मोठी नावं आहेत. या सगळ्यांनीच आपापल्या भूमिकांना हिंदी सिनेमात देखील अतिशय उजवा न्याय दिला आणि त्यांच्या वर्तनाची देखील चांगली चर्चा झाली. अनेक हिंदी कलावंतांनी देखील त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. त्यांच्याशी जेव्हा मराठी कलावंतांनी सलगी साधली, संवाद साधला, त्यावेळेला त्यांनी गौरवोद्गार काढले. हे वर्तन, या वर्तनाची एकीकडे चर्चा आणि आता या पद्धतीच्या वर्तनाची चर्चा, हे अ, अलीकडचा म्हणजे अलीकडची जनरेशन म्हणू किंवा सरसकट सगळ्याच कलाकारांना एका तराजूत तोलणं चूक ठरेल कदाचित, परंतु अशा पद्धतीने विचार करणारा एखादा कलावंत हा एवढ्या उज्ज्वल परंपरेला खाली नेतोय असं नाही वाटत का?
म्हणजे मला अ, एक नाव मी फक्त घेते, रमेश देव. पण तुम्ही जे नावं घेतली त्याच्यात रमेश देव हे नाव फार अ, वरच्या अ, लेव्हलचं आहे.
हो, हो. अगदी, अगदी.
त्यांनी त्यावेळेला अगदी सातत्याने हिंदी सिनेमामध्ये खलनायक वगैरेची भूमिका केल्या.
अगदी.
आता तुमच्या प्रश्नाकडे वळायचं तर म्हणजे अ, संतोष जुवेकर एवढे मोठे आहेत का ही परंपरा पुढे न्यायला वगैरे?
हं, हं.
म्हणजे त्यांची त्यांच्या वक्तव्याची दखल अ, कोणी घेतली?
हं, हं. हं, हं.
तर समाज माध्यमावरच्या अ, लोकांनी घेतली.
हं.
त्यांना आपण किती किंमत देणार?
घेतले. हं, हं.
ते कोण आहेत? म्हणजे त्यावर जे आता व्यक्त होत आहेत नेटिझन्स म्हणा किंवा जे जे त्यांना म्हणतात ते.
हं, हं. बरोबर. हं, हं.
त्यांना पण एक चर्चेला काहीतरी लागतं.
हं.
मग संतोष जुवेकरनी अ, मूर्खासारखं विधान केलं, सॉरी असं आपण जाहीर म्हणू नये, पण चुकीचं विधान केलं, त्यावर ते तुटून पडणार, कारण वेळ आहे त्यांच्याकडे भरपूर आणि ते चुकीचं नाहीये ह्या बाबतीत.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. केलं. हं, हं, हं.
तर मला नाही वाटत की परंपरा वगैरे जुवेकरांमुळे हे होईल, कारण ह्या लोकांनी आपल्या वागण्यानी, आपल्या अभिनयानी अ, एक ती परंपरा निर्माण केली.
हं. हं, हं.
त्याच्यामध्ये संतोष जुवेकर येतच नाहीत माझ्या मते.
<clears throat> हं. हं, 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 हं.
मराठीतच येत नाहीत तर हिंदीत कसे येतील? आणि तुम्ही जी नावं घेतली ती फार इतक्या वरच्या लेव्हलची आहेत आणि प्रोफेशनल आहेत ते लोक.
बरोबर, बरोबर. हं, हं. हं.
ह्या फील्डमध्ये, या क्षेत्रामध्ये प्रोफेशनलिझम अ, ह्याला इतकं महत्व आहे.
हं, हं, हं. हं. हं.
मग तुम्ही मराठी आहात का इतर भाषिक आहात हा मुद्दा येतच नाही.
महत्व आहे. हं, हं.
त्याच्यामध्ये संतोष जुवेकर बसतच नाहीत.
हं, हं.
म्हणजे ती परंपरा खाली आणणं वगैरे.
हं, हं.
ते मराठीतच नाहीयेत कोणी, तर ते हिंदीत कशी काय ती परंपरा छेद करू शकतील त्यांना.
हं. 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 हं, हं.
त्यामुळे
नाही नाही, जुवेकरांना आपण मोठं करण्याचा प्रश्न नाहीच आहे. मुद्दा हा आहे मॅडम की समाज माध्यमांवरती जेव्हा ट्रोलिंग होतं अलीकडच्या काळामध्ये, त्यावेळेला त्याची दखल पूर्ण राष्ट्रीय पातळीवर घेतली जाते. आणि मी गेल्या चार पाच दिवसांपासून राष्ट्रीय काही वाहिन्यांवर देखील याची चर्चा पाहिली आहे. राष्ट्रीय वृत्तपत्रांमध्ये देखील याची बातमी बातम्या प्रकाशित झाल्याचं पाहिलंय. असं जर जेव्हा होतं की त्यामुळे मराठी अभिनेता, कुठला तरी एक मराठी अभिनेता अक्षय खन्नाबद्दल असं बोलला, अशी एक इमेज संपूर्ण देशभर पसरते. आणि मग तुम्ही त्या परंपरेचा भाग आहात नाही आहात ही दखलच घेतली जात नाही. मराठी अभिनेता म्हणजे मराठी इंडस्ट्री, मराठी इंडस्ट्रीला कुठेतरी गालबोट लागतं आणि मग आपल्याला विचार करावा लागतो की मगाशी मी जी सगळी नावं घेतली एवढी उज्ज्वल परंपरा आहे आणि मग आत्ता जर त्याच्यावर काळा एखादा डाग लागत असेल तर त्याबद्दल आपल्याला निश्चितच विचार करावा लागतो आणि म्हणून ही चर्चा करण्याचं कारण आहे. अर्थात कुणाची दखल कितपत घ्यायची ही जो तो काळ ठरवतो आणि लोक ठरवतात. परंतु जेव्हा आता समाज माध्यमांचं आव्हान आपल्या समोर असल्यामुळं, समाज माध्यमांवरच ही व्यक्ती ट्रोल होत असल्यामुळं आणि समाज माध्यमांनीच हा विषय राष्ट्रीय केल्यामुळं ती दखल आपल्याला घ्यावी लागली आणि म्हणून संतोष जुवेकर हे नाव घ्यावं लागतंय. अर्थात तुम्ही म्हणता तसं ती परंपरेतला भाग नसेलही, परंतु जेव्हा मराठी अभिनेता म्हणून, मराठी कलाकार म्हणून कोई तो मराठी में है वो बोला अक्षय खन्ना के बारे में, अशी ज्या वेळेला चर्चा दिल्लीतही होते, खाली दक्षिणेतही होते, त्यावेळेला त्याची आपल्याला दखल निश्चितच घ्यावी लागते. याबद्दल काय सांगाल?
मला तुमचा मुद्दा पटला हा, की हल्लीचा म्हणजे थोडासा वेगळा मुद्दा होईल कदाचित हा, की हल्ली सगळे असे हमरी-तुमरीवर येतात.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे जात, धर्म तस तशी ती भाषा पण आहे.
हो, हो.
म्हणजे निमित्ताला आपण टेकलेले आहोत का, असं आता आपल्याला वाटायला लागले.
हं, हं. हं.
त्यामुळे तुम्ही तो मुद्दा उपस्थित केला तर तो अगदी योग्य आहे, की मराठीचं काहीतरी बरं चाललंय का, मग आता त्याच्यावर बोला, असंही होऊ शकतं.
तुटून पडा. बरोबर.
त्यामुळे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. संतोष जुवेकरांनी ती संधी दिलेली आहे लोकांना. हे प्रकरण किती चालेल, किती काळ लक्षात राहील, हा वेगळा मुद्दा झाला.
हं, हं, हं.
पण आज चर्चा करायला त्यांनी संधी दिली आणि ती चूक चूक आहे.
हं, हं. संधी दे.
म्हणजे त्या अर्थाने तुम्ही म्हणता ते खरंच आहे, ते परंपरेला ते गालबोट लावलेलं आहे आणि केवळ काही वैयक्तिक लाभासाठी आपण अशी विधानं करतो.
हं, हं. हं. हं, हं.
त्यावेळेला खरं प्रत्येक कलावंत कलावंताला आपण एक म्हणजे अँबॅसेडर वगैरे मानतो, आपला राजदूत, आपल्या वतीने बोलणारा वगैरे.
हं, हं, हं.
अशा वेळेला त्याचं खूप त्यांनी भान बाळगायला पाहिजे, खूप जबाबदारीने वागायला बोलायला पाहिजे, त्याचे परिणाम लक्षात घ्यायला पाहिजे.
हं, हं, हं. जबाबदारी बा. हं.
क्षुल्लक काहीतरी लाभासाठी आपण जर असं प्र प्रत्येकालाच आपण जर असं ह्याला लावायला लागलो तर चुकीचं आहे. कारण पूर्ण समाजाकडे मग तसं बघितलं जातं की मराठी लोक अक्षय खन्नाला विचारत नाही, अमुक नाही, असं होतं.
हं, हं. हं, हं.
मग ते संतोष जुवेकर बाजूला राहतो कारण तो माहितीच नसतो त्यांना.
हं, हं, हं. हं, हं.
मग जो येईल त्याला मराठी आहे म्हटल्यावर मग असे छाप पडतात की तुम्ही लोक अक्षय खन्नाला बघत नाही, त्याला विचारत नाही, फारच हे झालं.
बरोबर. हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे तो मुद्दा अगदी बरोबर, त्यांनी गालबोट लावलंय आणि यापुढे तरी त्या तो जाऊ दे, पण इतरांनी बोलताना खूप भान ठेवायला पाहिजे.
हं. हं, हं.
आपण काय बोलतो, त्याचे परिणाम काय होतात आणि ते कोणाकोणाला भोगावे लागतात ह्याचा विचार करावा.
हं. भोगावे लागतात. हं.
आणि दोन क्षण तुम्हाला प्रसिद्धी मिळेल, ठीक आहे, वर्षभर तुम्ही प्रसिद्धीच्या झोतात राहाल, पुढे कोणतरी दुसरा संतोष जुवेकर येतो आणि तो काहीतरी वेगळं विधान करतो, मग ते प्रकरण मागे पडतं, पुढचं सुरू होतं.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे लक्षात ठेवा ठेवायला हवं की आपण काय बोलतो आणि हे बोलायची गरज आहे का मुळात.
हं, हं, हं. हं.
बोला तुम्ही, पण ती गरज आहे का हे सुद्धा बघायला पाहिजे.
गरज आहे. हां, हां.
आणि ते सिनेमा, त्यातला रोल, त्यातलं संभाजी महाराजांची जी कथा आहे त्याच्याबद्दल न बोलता केवळ तो औरंगजेबचं काम करतो म्हणून मी त्याच्याकडे बघितलं नाही, हे फार म्हणजे सुमार विधान झालेलं आहे ते, आणि गरज नव्हती त्याची.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. अगदी बरोबर आहे. हं, हं. ज्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आपण काम केलंय, ज्या अतिशय दिव्य भव्य दिव्य कार्यासाठी आपण काम केलंय, त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटात आपल्याला काम करायला संधी मिळाली, याच्याबद्दल सातत्यानं जर विधानं केली असती, बोलले असते, त्याचं प्रमोशन केलं असतं, तर कदाचित संतोष जुवेकरांना डोक्यावरही घेतलं असतं लोकांनी, तशा पद्धतीने अधिकाधिक प्रसिद्धी मिळाली असती. परंतु ते न करता ते या वेगळ्या पद्धतीने आणि त्याच्यावरती मग ट्रोल झाले. त्यामुळं आपला मुळातच एकूण चर्चेचा जो रोख आहे तो कुठला व्यक्ती बोलला त्या व्यक्तीचं नाव हे महत्वाचं नाही, तर जे राष्ट्रीय पातळीवरती जी चर्चा होते सध्या हिंदी माध्यमातून की अमुक अमुक मराठी अभिनेता, तर ती जास्त घातक आहे आणि ती होऊ नये यासाठीच हा आपण सगळ्या मराठी माध्यमांनी आपण पुढाकार घेऊन त्याचा त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे. आणि तुम्ही अगदी महत्वाचं बोललात की या पुढच्या पिढीने तरी किंवा या पुढच्या या पुढे तरी अनेक अभिनेत्यांनी आणि कलावंतांनी याची नोंद घ्यायला पाहिजे, याची काळजी घ्यायला पाहिजे. तर याला जोडून मला तुम्हाला असं विचारावं वाटतं की या सगळ्या गोष्टींमध्ये समाज माध्यम समाज माध्यमांवरती आपण हे करताना अशी काही कुठल्या गोष्टीला महत्व द्यायचं, कारण या गोष्टीला महत्व दिलं नसतं तर कदाचित त्यांचा हेतूही, तुम्ही जे म्हणालात हेतू, तर तो हेतूही साध्यही झाला नसता. तर याला नियंत्रण ठेवायला आपलं आपल्या हातात काहीच नाहीये का, किंवा याला नियंत्रित ठेवण्यासाठी काय करता येईल, किंवा म्हणजे काय होतंय, नॉन इश्यू इश्यू होत आहेत अशा अर्थाने.
हो. अ, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आता हेच विधान जर घ्यायचं, तर हे विधान संतोष जुवेकरांनी खूप खूप आधी केलं होतं. त्यानंतर काही झालं नाही.
हं, हं,
अचानक त्या विधानावर आता परत चर्चा सुरू झाली आहे.
हं,
कारण माझ्या लक्षात आलं, की अरे हा हा मुद्दा सुटलाय, मराठी लोकांना झोडपायचं राहिलंय किंवा जे काही हेतू असतील त्यांचे, हा मुद्दा परत चर्चेत आणण्यासाठी.
हं, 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 हं.
हा दुसऱ्यांदा चर्चेत आलेला मुद्दा आहे हा.
हो, हो, हो.
त्यामुळे अ, हां, म्हणजे आता दिल्लीत वगैरे हे विधान पोचायला वेळ लागला असेल किंवा जिथे ते बसतात लोक तिथे पोचायला ते कदाचित वेळ लागला असेल.
हं, हं, हं,
कारण हे विधान करून त्यांनाही अ, जेव्हा छावा प्र प्रदर्शित झाला त्या सुमारास त्यांनी हे विधान केलं होतं.
हं,
त्यावेळेला काहीही अ, प्रतिसाद नव्हता.
हं,
म्हणजे अ, ते अ, विसरलंच गेलं होतं. मग अचानक परत ते सुरू झालं आणि अ, तुझा पगार किती, तू बोलतो किती वगैरे, वगैरे अशा कमेंट्स यायला लागल्या.
हं, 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 हं,
अ, ते तुम्ही म्हणता ते हेतुपूर्वकच केलेलं आहे. कदाचित ते माहिती नाही, हे माझं धाडसाचं विधान असेल.
हं,
कदाचित त्या अभिनेत्यांनीच मित्रांना सांगून हे परत प्रकरण पेटवलं असेल. माहिती नाही आपल्याला किंवा हा हा अ, तुम्ही म्हणता तसा एक अ, सांघिक कुठलातरी प्रयत्न असेल, की ह्याच्यावर तुटून पडायचं.
हं, हं, हं. शक्यता नाही. हं, हं, हं.
ह्या ह्याच्यात अ, जुवे की हां, जुवेकर किंवा संबंधित असं बोलणारे लोक विचार करत नाही, की तुमच्या कारकिर्दीसाठी जर तुम्ही बोलताय, प्रसिद्धीसाठी बोलताय, ते उलटही होऊ शकतं.
अच्छा, हां. पण दोन्ही शक्यता नाकारतात. हं, हं,
ह्याचा दुष्परिणाम पण होऊ शकतो, की हा माणूस असं बोलतोय, नकोच ह्याला घ्यायला किंवा हिला घ्यायला, असंही होऊ शकतं.
हं, हं. बरोबर. हं,
तर त्यामुळेच अ, बोलताना खूप हे करा आणि ह्याच्यावर आता कंट्रोल राहिलेला नाहीये बघा तुमचा.
हं, हं, हं.
तुम्ही नाही काही करू शकत. कारण कुठून अचानक ह्या पोस्ट येतात आपल्याला मला तरी माहिती नाही. आता ते अ, मध्ये आपण बोललो होतो रणवीर अलाहाबादिया.
कळत नाही. हं.
ते सगळं त्या माणसाने समय रैनानी काढून टाकलं.
हो, हो.
पण अजूनही त्या अ, व्हिडिओज बघायला मिळतात, येतात.
चर्चा मिळतात.
नाही तुम्ही सगळं नष्ट करू शकत या माध्यम समाज माध्यमावरून.
नष्ट करू शकत.
त्यामुळे अ, म्हणजे मला तरी माहिती नाही, की हे थांबवू शकू का आपण?
हं, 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 हं.
आपल्या हातात नाहीये असं मला वाटतंय. त्यामुळेच काळजी घ्यायला पाहिजे, की एकदा बाण गेला, गेला.
हं. काय
आपण काही करू शकत नाही.
गेला.
जसे आपण म्हणतो ना, एकदा शब्द गेला, सुटला की सुटला. मग किती तुम्ही माफी मागा, काही करा.
सुटला.
आणि इथे तो शब्दच सुटलाय त्याच्या तोंडून.
हं, हं, हं.
त्यामुळे काळजी तर यापुढे घ्यायलाच हवी.
बरोबर.
तुम्ही मुद्दाम करत असाल ना, तर ठीक आहे, तुम्ही परिणाम सोसाल त्याचे.
घ्या. ठीक.
पण तुमचा हेतू काही नसेल, तर मग काळजी घ्यायला पाहिजे.
बरोबर. हं, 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 अगदी महत्वाचं बोललात तुम्ही की तुम्ही मुद्दाम करत असाल, जाणीवपूर्वक करत असाल तर तुम्हाला त्याचे परिणाम माहिती असतात ते सगळ्या गोष्टी, पण हेतुता काही गोष्टी केलेल्या असतात त्या सगळ्याच गोष्टी तुम्ही नियंत्रित ठेवू शकता असं नाही. एकदा बाण गेला शब्दाचा की संपलं, त्याला तुम्ही अजिबात थांबवू शकत नाही. कारण समाज माध्यम हा समाज माध्यमावर नियंत्रण मिळवणं केवळ अशक्य आहे सध्या. हे कुठून येतं, कसं होतं, कोण ठरवून करतंय का, हेतुता करतंय का, याच्याबद्दल अंदाज लावता येत नाही आणि त्यामुळे अनेक शंका कुशंकांना, अनेक शक्या शक्यतांना वाव इथे असतो. त्यामुळेच जुवेकरांचं जे विधान आहे ते चुकीचं होतं आणि अशा पद्धतीचं मांडणी त्यांनी कलाकार म्हणून तरी करायला नको होती. अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीचं रोखठोक आणि परखड मत या ठिकाणी या क्षेत्रातील अभ्यासिका आणि वरिष्ठ पत्रकार ऋता मॅडम यांनी व्यक्त केलं. आपण अर्धा तास जवळपास ABC न्यूज मराठीच्या दर्शकांशी संवाद साधला, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.